ताई, तू कोणत्या देवाचं व्रत केलं होतंस की तुला हा असा नवरा मिळाला? अशा ना मला बऱ्याच वेळा कॉमेंट येत असतात. आज मलाही चक्क असं वाटलं हा व्हिडिओ एडिट करताना की खरंच काहीतरी पुण्य मी नक्कीच केले लास्टच्या जन्मी. <laughs> तर चला, हाय हॅलो नमस्कार, मी शुभांगी तुम्हा सर्वांचे एका नवीन व्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आणि आजच्या व्लॉगचं क्रेडिट हे सगळं आहोंना जातं बरं का. तुम्ही पाहताय ना की आहो काहीतरी बनवतायत. तर झालं असं होतं की वुमन्स डे दिवशी बारा सव्वा बारा वाजता आहो लोणावळ्यावरून परत आले. लास्ट व्लॉगमध्ये हे मी शेअर केलं होतं, तुम्ही पाहिलं असेल जे माझे रेग्युलर व्ह्युअर्स आहेत. आणि त्यानंतर मी वुमन्स डे सेलिब्रेट करायला गेले. संध्याकाळी पण मलाच काम पडलं. तर आहोंचं असं म्हणणं होतं की संडे आहे आणि मी तुला ना आजच्या दिवशी कंप्लीट आराम देतो. त्याचं अजून एक रिझन होतं की माझे पिरियड स्टार्ट झाले होते. तर म्हणे चल, कसं पूर्वी असायचं की चार दिवस कंप्लीट लेडीजना आराम भेटायचा, तर त्याच पद्धतीनं आपण ॲटलिस्ट आजच्या दिवशी तरी मी तुला आराम देऊ शकतो. आणि म्हणूनच आज मला पूर्णपणे किचनमध्ये बंदी आहे, तू फक्त जेवायला बसायचंस असं सांगितलं मला. काय बनवतोय, कसं बनवतोय हे सगळं माझ्यावरती सोडायचं. तर अहो मार्केटमध्ये गेले आणि हे बोनलेस चिकन घेऊन आले, त्याच्यासोबत भाजीही आणली जी बऱ्यापैकी संपलेली होती. आणि ही रेसिपी आता मी तुम्हाला शेअर नाही करू शकत, कारण ही मलाच नाही माहिती ही आहोंनी बनवली आणि मी तुमच्यासोबत हे एडिट करतानाच पाहिली आहे. बघू शकता तुम्ही की कसं काय काय सुरू आहे. सुरुवातीला त्यांनी सगळे खडे मसाले काढले आणि कसं असतं ना की प्रत्येकाची स्वयंपाक करण्याची पद्धत वेगळी असते. आणि इतका सुगरणीसारखा हा स्वयंपाक केला आहे आहोंनी, टेस्ट तर इतकी भन्नाट झाली होती काय सांगू मी तुम्हाला. तर ना हा चिकनचा खिमा बनतोय बरं का. तर ते जे काही खडे मसाले म्हणजे आत्ता जे काही पावडर मसाले, लाल तिखट वगैरे आहोंनी टाकलं, किंवा आता फॉर एक्झाम्पल हे बघा, हा टोमॅटो वरून टाकला की हा असाच टाकायचा असतो का वरून, हे मला माहिती नाही आहे. हे, हे आहोंनी बनवलं आहे आणि कुठेही न बघता बनवलं आहे. कदाचित त्यांनी अगोदर रेसिपी बघून घेतली असेल आणि मग स्वतःच्याच मोबाईलमध्ये शूट करत करत स्वतःच हे असं ट्राय केले त्यांनी. पण चव खरंच अप्रतिम होती. आणि हा पदार्थ म्हणजेच हा चिकन खिमा बऱ्याच वर्षांपूर्वी मी बनवला होता, म्हणजे जुन्या घरी असताना. अरे वा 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 वा, बघा खूप सारं साजूक तूपसुद्धा टाकण्यात आलं यामध्ये. आपलं कसं असतं ना, स्वयंपाक करताना तेल तूप टाकताना खूप विचार असतो, हात अगदी अखडता असतो आपला. पण पुरुषांचं तसं नसतं. आणि हे आता पाहिलंच तुम्ही, तेल अगदी सरळ हाताने, तूप तर दोन दोन वेळा टाकलं. आणि बघा आता हे तुपात आणि अगदी किंचितचं जेवढं काही त्यांनी पाणी टाकले त्या पाण्यामध्ये आता हे चिकन वाफेवरती शिजणार, त्यामुळंच ते इतकं टेस्टी झालं होतं.
आणि जो काही तो खिमा केलाय त्यांनी, हा कशावरती केला हा मला प्रश्नच आहे. I think मिक्सरला लावला असेल बहुतेक त्यांनी, कारण आणताना ते बोनलेस चिकन प्रॉपर असे पीस दिसत होते आणि आत्ता तर हे बारीक दिसतंय सगळं. कदाचित त्यांनी नक्कीच हे मिक्सरला बारीक केलेलं आहे. आणि हे बघा, वा, आज आहो ना चपाती जमली आहे चक्क गोल गोल. हो माय गॉड, किती ती इम्प्रूव्हमेंट. हां ठीक आहे, ती फुलली नव्हती. त्या रीलमध्ये दाखवतात ना की पुरुषांनी स्वयंपाक केल्यानंतर किचन ओट्याची काय अवस्था असते, तर थोडाफार तसा झाला आहे माझा ओठा, पण काही हरकत नाही. चला, अमृताहुनी गोड लागलं मला आज हे सगळं जेवण. खूप बरं वाटलं खूप दिवसांनी इतर कोणाच्या तरी हातचं खाऊन आणि तेही घरचं. आहोने स्वतःलाच पाठ थोपून शाबासकी देऊन घेतली, म्हणून मग मीही शाबासकी दिली, कारण अगदी शाबासकी द्यावी एवढं टेस्टी झालं होतं. प्रितीश तर इतका खुश होता, म्हणे मम्मी असा खिमा हा पदार्थ तू कधी बनवलाच नाहीस घरात, बघ पप्पांनी बनवला. <laughs>
आहो, कसं लागलंय आयलाइनर बघा बरं. पण डोळे का लाल होत आहेत कळत नाही.
चांगला चांगला.
चांगलं बघा बघा, वेळ होता ना, म्हटलं जरा प्रॅक्टिस करावी आयलाइनरची.
गुड.
काल मला लावायचं होतं पण मग गडबड झाली म्हणून थोडं लावलं नाही. खरंच चांगलं लागलं ना का उगाच माझं मन राखण्यासाठी. चला, काही पार्सल आलेत मला, ते तुम्हाला दाखवायचे आहेत. आणि छान अशी उगाचच तयार झाली आहे मी, कारण खूप सकाळपासून बोर होत होतं. जर असं छानसं तयार झालं की बरं वाटतं. आणि आहोंचा व्यायाम चालू आहे मॅच बघत बघत. आहो ना कमेंट येते की खरंच दादा फिट आहेत म्हणून, तर हे राज आहे, वेळ मिळेल तेव्हा एक्सरसाइज करायचा, मॅच बघतानाचा वेळ सुद्धा वाया नाही घालवायचा. काय आहो?
हा ना.
चला, माझे पार्सल्स, खूप सारे पार्सल मला आज रिसीव्ह झालेत. खूप म्हणजे तीनच आहेत का हो?
तीनच आहेत.
तीनच आहेत नक्की, तीनच आहेत ना, कारण अजून काही येणार आहेत, ऑन the way आहेत. तर यातले कोणते ओपन करू मी? चलो, मिंत्रावरून एक व्हाईट शर्ट ऑर्डर केलाय मी. आणि मागे पण एक शर्ट ऑर्डर केला होता, पण त्याचं फिटिंग आवडलं नव्हतं म्हणून मी रिटर्न केला होता. तर आता उन्हाळा आहे आणि व्हाईट छानच वाटतात. केमिस्ट्री या ब्रँडचं आहे, खूप चांगल्या ऑफरमध्ये मिळत होता म्हणून मोह आवरला नाही, ऑर्डर केला मी. बघूया आता हा कसा आलेला आहे. वा, सोळाशे नव्याण्णव याची प्राइस आहे याच्यावरती, M R P. Chemistry brand आहे. मिंत्राचे ना मला सर्व्हिस सध्या खूप आवडते, कारण काही इश्यू असेल ना तर पटकन रिटर्न पण जातं आणि लगेच पैसेही रिटर्न येतात. मोठा वाटतोय का? सुंदर आहे ना पण?
कटवर्क बोलतात ना याला. तर काय होतं, धुतल्यानंतर आकसतात कपडे, म्हणून मी यल मागवलाय, पण मला असं वाटते होईल, मला मोठा होईल का? बरं ठीक आहे, मी ट्राय करते. पण शर्ट कसा आहे बघा, छान वाटतोय ना? खूप दिवसांपासून मला पॅन्टीज ऑर्डर करायच्या होत्या. साध्या नाही हं, साध्या म्हणत नाही मी, तर पिरियड्सच्या ज्या काही पॅन्टी आलेल्या आहेत त्यांच्या. आणि हेल्थ फॅब I think या कंपनीच्या मी ऑर्डर केलेल्या आहेत. हो, हेल्थ फॅब प्रायव्हेट लिमिटेड. कारण यांचा रिव्ह्यू मला खूप बेस्ट वाटला होता आणि हे मी फ्लिपकार्टवरून ऑर्डर केलं आहे. बघूया. जसं की तुम्हाला माहिती आहे की माझे पिरियड्स खूप दिवस चालत राहतात. हल्ली दोन तीन महिन्यापासून होमिओपॅथीचा मला रिझल्ट मिळतोय चांगला आणि लास्ट मंथमध्ये पण होमिओपॅथी टॅबलेट घेऊनच ते पिरियड थांबले होते. त्या अगोदर मला ॲलोपॅथी घ्यावी लागायची, जे चांगलं नसतं. तर एम आर पी याच्यावरती दोन हजार नव्याण्णव म्हणजे एकवीसशे एम आर पी आहे. आणि हे बघा हेल्थ फॅब, तर तुमच्या समोरच मी ओपन करते. Go pad free heavy, holds up to five sanitary pads worth of menstrual flow. Wow, I S I mark वगैरे सगळं आहे यांचं. आणि अगदी वेळेवर या रिसीव्ह झालेत. माझे पिरियड सुरू आहेत आणि आता मी आज लगेच ही पॅन्टी यूज करून बघणार आहे. तुमच्यासोबत नक्कीच मी याचा रिव्ह्यू शेअर करेन, कारण खूप महत्त्वाची गोष्ट आहे ही आपल्या लेडीजसाठी. तर अगदी काय म्हणतात त्याला, जर का खरंच या चांगल्या वाटल्या मला तर अगदीच जादू घडणार आहे. माझ्याकडे मेन्स्ट्रुअल कप सुद्धा आहे, मी कपही यूज करते, पण कधी कधी खरं सांगू का, कप वापरायची इच्छा होत नाही, इरिटेट व्हायला होतं. मग मी पॅड पण यूज करते आणि पॅड तुम्हाला माहिती आहे की यूज करायचं नसतं, तर म्हणून मी या मागवल्या. वा, मला असं वाटतंय की हे काम करेल. नाईन्टी फाईव्ह पर्सेंट कॉटन आहे बरं का, five percent elastane lining, ninety percent cotton. वा, breathable T P U made in India, हे भारी आहे. Health fab go pad free heavy. मी दोन ऑर्डर केलेत, मला असं वाटायला लागले साईज चुकली का काय माझी. <laughs> मीडियम ऑर्डर केली आहे मी. ठीक आहे, तर ही आजची अशी खरेदी आहे. आणि अजून एक पॅकेट शिल्लक आहे जे मी तुम्हाला उद्या दाखवणार आहे. आणि कारण मला ते ट्राय पण करायचं आहे.
आजच्या दिवसासाठी हे दोन ठीक आहेत. चला आता ना मी ही तर मी वापरणारच आहे, याचा रिव्ह्यू तर नक्कीच मी तुम्हाला व्लॉगमधून देणार आहे, कारण आपल्या लेडीज लोकांसाठी हे अगदी वरदान ठरणार आहे. ठीक आहे, बघूया आता याचं कसं आहे. हा मी आत्ता जस्ट लगेचच ट्राय करून बघते की साईज ओके आहे का, अदरवाईज मला हे रिटर्न करायला बरं. चलो ओके,
एक नंबर,
सँडल इग्नोर करा, चप्पल परफेक्ट ना,
परफेक्ट.
स्लीव वगैरे. शिट शिट शिट, विराटची विकेट पडलीये. ओके, मागायचंय. प्रीतिश्रे हे बघ, माय न्यू शॉपिंग.
हा. चांगलं आहे.
सूट होते याच्यावरती, हे
होय.
बरं दिसते.
पॅन्ट चांगली आहे.
पॅन्ट चांगली. अरे मी शर्ट नवीन घेतलाय,
तू मला काय माहित.
पॅन्ट जुनीच आहे. ह्या पॅन्ट वरती मला व्यवस्थित शर्ट भेटत नव्हता. कोहली आउट झाला. जमलंय मला आज आयलाइनर लावायला. पण ना उर्मिला निंबाळकर जसं म्हणते ना की तिच्या पापण्या टकलू आहेत, सेम पद्धतीनं माझ्या पापण्या टकलू आहेत. आणि माझी बहीण नेहमी माझ्या पापण्यांना बघून हसत असते. आता हा व्हिडिओ बघून पण ती हसणार आहे की आता पापण्या टकलू आहेत हे बोलायला शिकली आहे आपली बहीण म्हणून. तर खरंच टकलू आहेत. आणि शर्ट छानच आहे, आवडला मला, ठेवतीये मी. आणि हो, पॅन्ट, तर पिरियड पॅन्ट खरंच खूप कम्फर्टेबल आहे. आणि बाकी रिव्ह्यू तर मी आता येणाऱ्या काही व्लॉग्समधून देईनच. हे बघा, मगाशी मी म्हटलं की मोठी मागवली की काय, पण मोठी नाहीये बरं का. इथं काय लिहिलंय बघा, These period panties may appear bigger to the eye but are true to the size, so please try by wearing. तर अगदी कम्फर्टेबल आहे मला ही M size. This is a compostable corn bag, okay, not a plastic. वा ग्रेट यार. सगळ्यात महत्त्वाचं मेड इन इंडिया आहे. आणि मॅ मॅन्युफॅक्चरिंग इयर बघा, मंथ बघा, मार्च ट्वेंटी फाय. सही ना? मी ना या पॅन्टीज लास्ट मंथमध्ये पण ऑर्डर केल्या होत्या काय, पण त्या रिसीव्हच नाही झाल्या. म्हणजे त्यांचं त्यांनीच ऑर्डर कॅन्सल केली होती माझी, पण या वेळेला मात्र रिसीव्ह झालेले आहे. तर आजचे दोन्ही प्रोडक्ट खूपच भारी आहेत, दोन्ही मी ठेवून घेते, रिटर्न नाही करणार आहे. आणि आता जो काही दिवसभराचा माझा आराम झालाय तो मी आता संपवते इकडे आणि कामाला सुरुवात करतेय. थोडंफार हे चिकन शिल्लक आहे, राईस तर खूपच शिल्लक आहे आणि कणिक पण आहोंनी मळलेली शिल्लक आहे, तर चपात्या करतीये आणि हे आवरून घ्यायचं म्हणजे दिवस एंड होणार माझा. चलो.
दोन तीन दिवसापूर्वी आहोंनी राजभोग अशी अमूलची कुल्फी आणली होती, पण का माहिती का मला ना ती शेवटी शेवटी कडवट लागली. मे बी स्टॉक जुना असावा म्हणून आज आहोंनी मेरिडियनची ही कुल्फी काय लागते माहिती आहे, ही छान आहे एकदम, नक्की एकदा ट्राय करा. आणि मॅचही जिंकलो आपण आज, तर एकंदरीत मस्त होता हा आजचा दिवस. चला याच पॉझिटिव्ह नोटवरती आजचा हा व्हिडिओ इकडेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. बाय.